नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
मी आज तालुका भिवंडी दुगाड फाटा गदरेचीवाडी या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी एक बडोदा एक्सप्रेसचं रस्त्याचं काम चालू असताना एक इथं आदिवासी कातकरी समाजाची लोक अचानक यांना एका दुसऱ्याच्या जमिनीमधून त्यांना आणून सोडलेले आहे. आपण त्यांच्याशी थोडं बातचीत करूया. दादा, आपल्याला आपली काय समस्या नेमकं आपल्याला इथं दिवस किती झाले इथं?
मला इथं दिवस 25 दिवस झाले.
अच्छा.
आणि मला एक कुठंतरी सरकारने न्याय मिळवून द्यावा अशी माझी अपेक्षा आहे.
मग तुम्हाला काय सरकारने पेपर वगैरे मागले होते का? तुम्हाला नोटीस वगैरे दिली का तुमचं अचानक घर तोडलं?
काही नाही दिलेलं.
मग कोणी सरपंच वगैरे किंवा पोलीस पाटील किंवा प्रांत वगैरे इथं आले होते का तुम्हाला?
कोणीच नाही आलेले इथे.
आणि तुमचं किती असं कुटुंब तुमचं आहेत की?
आमचे 4 कुटुंब इथं आहेत.
अच्छा. मग तुमचं काय म्हणणं आहे? सरकारला तुम्हाला काय विनंती करायची आहे?
आम्हाला फक्त कुठेतरी जागा घेऊन आणि ते कुठेतरी जागा घेऊन आणि आम्हाला राहण्याची सोय करून द्यावावी. इथे सगळ्या सोयी ते आम्हाला उपलब्ध पाहिजेत.
तुम्हाला रेशन कार्ड वगैरे आहे का? रेशन कार्ड वगैरे, रेशन वगैरे तुम्हाला भेटतं?
हो, रेशन भेटतो आम्हाला.
आणि असं तुम्हाला उन्हाचं वगैरे आता मुलं तुम्ही शाळेत जातात की नाही? शाळेत वगैरे मुलं?
आता शाळेत आता इथून लांब पडते सगळं जायला.
अच्छा. मग तुम्ही आता सरकारकडे काय कसं तुमचं जर सरकारने जर तुमचं पुनर्वसन नाही केलं तर तुम्ही याच्यापुढे काय करणार?
आम्ही अजून पुढे जातच राहणार.
तुम्हाला म्हणजे काहीही नोटीस दिली त्यांनी नाही?
नोटीस मला काही आलेली नाही. घरात तोडले ते काही तोडले हे आले नाही. नोटीस बिटीस काही नाही आम्हाला आले.
तर आता तुम्ही संसार तुम्हाला तुम्ही दावसाल का काय तुमची परिस्थिती आहे आता सध्या? आपण बघू शकता की ठिकाणी त्यांनी गॅस वगैरे ठेवलेले आहेत आणि ते उघड्यावरती स्वयंपाक करून आलेले आहेत. दादा, तुमचं नाव काय?
राम झिपऱ्यासोबत.
तुमच्या गावाचं नाव काय?
दुगाडगाव.
हां, तुम्ही इथे कधी दिवसापासून आहेत?
आम्हाला 25 दिवस झालेले आहेत तिथे.
हां.
25 दिवस टक्के टाकला साहेबांनी मला त्यांची घराण्याला झालता, पण मला नोटीस माझ्याजवळ पोलिसांनी इथं हाकलून लावलेलं आहे. डायरेक्ट पोलिसांनी डायरेक्ट इथं बिडार भरलेला आहे माझा. समोर पोलीस होतं.
दावा मला दावा काय काय?
तो माझा सामान आहे बघा. तो लाकडं बिकडं माझे आहेत, नाही पत्र ते आमचे आहेत. दुसरं बाकी काय
तुम्हाला घरकुल वगैरे शासनाने म्हणजे दिली की नाही घरकुल वगैरे तुम्हाला?
घरकुल बिरकुल काही आलेलं नाही.
काहीच नाही दिलेला घरकुल, काहीच नाही.
मला काहीच नाही घरकुल आलेलं.
तुम्ही आदिम समाजाचे पडता का?
मला कुठलाही काही आलेलंच नाही.
मग काय एखादी संघटनेवर आली तुम्हाला भेटायला संघटना वगैरे?
कोण नाही. संघटनावाले येते ते पण तिकडे जाते, इकडे कोण नाही आलेलं.
अच्छा, मग तुम्हाला पैसे वगैरे दिले शासनाने का थोडेफार तरी का नाही?
नाही नाही, काही नाही दिलेलं.
दिलेलं.
काय दिलेले लोकांना तारपत्र भेटले, आम्हाला काही भेटलेलं नाही. आम्ही का नसतं काय आमच्या स्वतःच्या हात आम्ही करून
आणि मुली तुम्ही आता शाळेत किती तुम्ही शाळेत?
सातवी.
शाळेत जाता की नाही मग? कुठे शाळेत जाता तुम्ही?
25 दिवस झाले जात नाही शाळेत.
25 दिवस झाले त्यांना शाळेत.
तुम्ही शाळेतच जात नाही आता?
नाही, आता नाही जात. म्हणजे
मग आता तुम्ही मुले आहेत, आता तुमचा संसार उघड्यावरती टाकलेला आहे वडिलांना, मग तुम्ही आता शाळेसाठी सरकारला काय विनंती करणार?
आम्हाला जागा
आम्हाला जागा भेटाय पाहिजे.
घर पण पाहिजे.
हा, घरा पाहिजे ना. तू पण बोल पाहिजे. आम्हाला जागा राहण्याची सोय झाली पाहिजे, बस, दुसरं काही नाही. राहण्यासाठी आम्हाला सोय झाली पाहिजे. हे लोक.
दादा, तुमचं नाव काय?
किशोर.
किशोर, तुम्हाला दिवस झाले किती इथे?
तर जवळजवळ मला 40-45 वर्ष झाले.
दिवस किती झाले मित्रांनो इथं राहून तुम्हाला?
तर 25 वर्ष, 25 दिवस झाले होते.
अच्छा.
आणि आल्यापासून इकडं.
बरोबर.
इथून आम्हाला कोणी काही बोलतो आम्ही, पण आम्हाला कोणी काही दाद देत नाही.
प्रांत मॅडम तुम्हाला भेटायला आली होती काय कुठे काय कसं कागदावर तुम्ही मागितलं?
नाही, कोणच काही कोणीच नाही नाही.
तुम्हाला
पाटील आला नाही किंवा सरपंच नाही आला, कोण नाही आला.
मोबाईलला तुम्हाला दिला शासनाने की नाही?
आणि मी दोन वखत फिरलो होतो त्याच्या मगारी, तरी मला सरपंचांनी काय साथ दिली नाही.
तुम्हाला मोबाईलला दिला शासनाने की नाही?
नाही, कोणीच नाही दिला.
नोटीस नोटीस वगैरे दिली होती शासनाने?
नोटीस काय दिली?
काय नाही दिला आम्हाला.
काय दिलं नाही?
काहीच दिला नाही.
माझा तुमच्यावर असा अन्याय झालेला आहे, तर तुम्ही सरकारला तुम्ही काय विनंती करणार?
आम्हाला दुसरा काही नको.
आम्हाला जागा पाहिजे.
तरी जागा आम्हाला भेटल्या पाहिजे बस.
तुम्हाला घरकुल वगैरे भेटले होते का? घरकुल वगैरे?
नाही, घरकुल मला मग 25 वर्षाच्या, 30 वर्षाच्या अगोदर भेटलं होतं.
कोणाला भेटले होते? तुम्हाला भेटले होते का वडिलांना?
मला भेटलं.
तुम्हाला भेटले होते.
हा.
तर आता तुमचं घर तोडलेलं आहे.
हा, तोडलेला आहे.
आपण बघू शकता की यांचा आज संसार पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे आणि उघड्यावरती लोकही गेल्या 25 दिवसापासून ही लोक राहत आहेत.
पण दुगाड ग्रामपंचायत गजऱ्याची वाडी इथे चार कुटुंब बेघर झालेले आहेत. खरोखर त्यांना सरकारकडे एकच विनंती आहे का त्यांना जागा त्यांना राहण्यासाठी द्यावी, ही विनंती आहे माझी. कारण कोणी त्यांच्याकडे लक्ष देत नाही आणि त्यांची आज पोरं पूर्ण शिक्षण बेघर झालेले आहेत आणि खरोखर त्यांचं कुटुंब पूर्ण विस्तरलेलं आहे. तर मला एकच विनंती आहे सरकारकडून का यांना रिटर्न एकी जाग्यावरती आली पाहिजेत.
यांचं पुनर्वसन झालं पाहिजे.
ताई, तुम्ही आज जमीन मालक आहे, तुमच्या अचानकच लोकांना इथं आणून तुमच्या जमिनीमध्ये सोडलेलं आहे, तुमचं काय म्हणणं आहे?
माझं म्हणणं असं आहे की ही दुगाड गावच्या गदड्याच्या वाडीतील लोक आहेत, ते आम्हाला न विचारताच रोडच्या साहेबांनी इथे आणून त्यांना ठेवले.
मग तुम्हाला काय तर त्यांनी नोटीसवर दिली होती का? तुम्हाला कळवलं होतं तुम्हाला?
नाही.
मग आता तुम्ही सरकारला काय सांगणार?
आता माझं हेच म्हणणं आहे की लवकरात लवकर सरकारने यांच्या घरात म्हणजे जागेची सोय करावी.